स्क्रीनवर लिहिलेली अक्षरं वाचता आली? जर स्क्रीनवर लिहिलेली अक्षरं तुम्हाला थोडेसे प्रयत्न करून वाचता आली असतील तर मोडी शिकणं ही तुमच्यासाठी अतिशय सोपी गोष्ट आहे. या चॅनलवर modi lipichi mahiti अधिकाधिक सोपी करून सांगण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. नमस्कार, माझं नाव कांचन फिरदोस कराई. मी गेली 5 वर्ष मोडी अभ्यासक आणि लिप्यंतरकार म्हणून काम करते. मोडी शिकताना जर सुरुवातीला मुळाक्षरांचा सराव नीट झाला नाही किंवा मुळाक्षरं नीट कळली नाही तर आपला मोडी शिकण्यातला उत्साह निघून जातो, आत्मविश्वास कमी होतो. म्हणून मी मोडी लिपीचे काही पाठ असे तयार केलेत की जे कुणालाही कुठल्याही ठिकाणाहून इंटरनेटच्या माध्यमातून निःशुल्क उपलब्ध होतील, जेणेकरून मोडी शिकताना जर त्यांना काही अडचण आली, शंका असली तर हे व्हिडिओ पाहून त्यांना शंका निरसन करता येईल आणि मोडी शिकण्यातला त्यांचा आत्मविश्वास वाढेल. हे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला सगळ्यांना modi lipi शिकण्यासाठी खूप खूप शुभेच्छा. मोडी लिपीचा इतिहास आणि आवश्यकता. मोडी लिपीची आवश्यकता का पडली? भुर्जपत्रांवर आणि ताडपत्रांवर पूर्वी लेखन केलं जायचं. त्यावर लेखन करण्यासाठी लेखणी ही निराळ्या प्रकारची असायची. पण जेव्हा कागदावर केलेलं लेखन जास्त काळ आपल्याला जपून ठेवता येतं हे लक्षात आलं, तेव्हा कागदाचा वापर लेखन करण्यासाठी, पत्रव्यवहारासाठी वाढला. कागदावर लेखन करण्यासाठी वेगळी लेखणी वापरली जायची. पक्ष्यांची पिसं असायची, बांबूचा बोरू असायचा, त्याच्याने लेखन खूप चांगलं व्हायचं. देवनागरीतलं बरंचसं लेखन कागदावर ह्या लेखणीनेच केलेलं आहे.
पण राज्यकारभाराचा पसारा खूप मोठा असतो. त्या काळी आजच्यासारखे कार्बन पेपर्स नव्हते, झेरॉक्स मशीन्स नव्हत्या. त्यामुळे एकाच कागदाच्या जर आणखी प्रती काढायच्या झाल्या, म्हणजे कॉपीज काढायच्या झाल्या, तर एका कागदावर असलेलं लेखन पुन्हा दुसऱ्या कागदावर हाताने लिहिण्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणजे जितक्या कॉपीज, जितक्या प्रती, तितक्या वेळा नवीन कागदावर ते लेखन हाताने पुन्हा लिहावं लागायचं. याच्यात खूप वेळ जायचा. एकाच व्यवहारासाठी जर इतका वेळ लागत असेल तर नवीन व्यवहाराकडे वळायला आपल्याला खूप उशीर व्हायचा. त्यामुळे एका अशा लेखनशैलीची गरज पडली की जी वेगवान असेल, जी आपला वेळ वाचवेल. देवनागरीमध्ये लेखन करताना लेखणी जेव्हा शाईमध्ये, दौतीमध्ये बुडवून काढली जायची तेव्हा जास्त वेळ कागदावर टेकवली तर शाईचा डाग पडायचा. ही बाबसुद्धा लक्षात घेणं खूप गरजेचं होतं. त्यामुळे अशी एक लेखनशैली हवी होती जी वेगवानही असेल, कागदावर एकदा लेखणी टेकवली की मग लेखणीवरती असलेली शाई संपेपर्यंत आपल्याला एकामागोमाग एक लिहिता आलं पाहिजे. या सगळ्या आवश्यकतांमधून मोडी लिपीचा जन्म झाला. देवनागरी लिपीच्याच अक्षरांमध्ये सोयीस्कर बदल करून मोडी लिपीची निर्मिती करण्यात आली. मोडी लिपीवर इतर लिपींचा प्रभाव जरूर जाणवतो, पण मूळ आधार देवनागरी लिपी हाच आहे. मोडी भाषा आहे की लिपी आहे? मोडी ही लिपी आहे. भाषा जी आपण बोलतो ती आणि लिपी जी आपण लिहितो ती. उदाहरणार्थ आज आपण Marathi भाषा बोलतोय, पण व्हॉट्सॲपवर कुठल्याही चॅट मेसेजमध्ये आपण इंग्लिशचा वापर करतो आणि Marathi लिहितो. म्हणजे काय करतो आपण? रोमन लिपीमध्ये Marathi लिहितो. म्हणजे मी काय करते आहे असं लिहिताना आपण मी हा शब्दसुद्धा MI किंवा ME असा लिहितो. याचा अर्थ भाषा मराठीच असते पण लिपी बदलते. मोडी लिपी हाच प्रकार आहे. इथे मोडी लिपीमध्ये आपण Marathi भाषा लिहितोय, देवनागरीमध्ये आपण Marathi भाषा लिहितोय, तसंच मोडी लिपीमध्ये हिंदीही लिहिता येऊ शकतं. मोडी लिपीचा शोध कुणी लावला? ह्या प्रश्नाचं उत्तर माहीत नाही असं आहे. काही इतिहासकारांच्या मते मोडीचं प्राचीनत्व सम्राट अशोकाच्या काळाशी जाऊन भिडतं, तर काही इतिहासकारांच्या मते 1260मध्ये यादवांच्या राज्यात कर्णाधीप म्हणून नोकरीला लागलेल्या हेमाडपंतांनी किंवा हेमाद्रीपंतांनी मोडी लिपीचा शोध लावला. पण हे दोन्ही तर्क किंवा याच्यापेक्षा वेगळे असलेली कुठलेही तर्क मान्य करण्यासाठी आपल्याकडे सबळ पुरावे नाहीत. त्यामुळे मोडी लिपीचा शोध कोणी लावला ह्याचं उत्तर अद्याप अज्ञात आहे.
मोडी लिपीला मोडी लिपी हे नाव कोणी दिलं? प्रत्यक्षात मोडी लिपी हे नाव नसून ती एक शैली आहे. मोडी हे फारसी शब्द शिकस्ताचं हुबेहूब Marathi रूपांतर आहे. आणि मोडी हे केवळ नावच नाही तर मोडी लिपीची निर्मिती ही सुद्धा शिकस्ता लिपीचं हुबेहूब रूपांतर आहे. फारसी भाषा लिहिण्यासाठी जी लिपी वापरली जाते त्या लिपींपैकी एक आहे नस्तलिक. ही लिपी जेव्हा कागदावर थोडीशी मोडून मुरडून लिहिली जाते तेव्हा तिला शिकस्ता असं म्हणतात. प्रत्यक्षात नाव आहे शिकस्ते नस्तालिक. त्याचप्रमाणे कागदावर अखंड लिहिण्यासाठी देवनागरी लिपी मोडून मुरडून लिहिण्यात आली, म्हणून तिची ही मोडी शैली, म्हणून तिला आपण मोडी लिपी असं म्हणतो. इतिहासाचार्य विश्वनाथ काशीनाथ राजवाडे गुरुजींनी त्यांच्या मराठ्यांच्या इतिहासाची साधने ह्या ग्रंथाच्या 8व्या खंडामध्ये मोडी ह्या शब्दाची पूर्ण व्युत्पत्ती, पूर्ण परिभाषा व्यवस्थित दिलेली आहे. पहिल्या 8 ते 10 पानांमध्ये तुम्हाला हा सगळा इतिहास जाणून घेता येईल. मोडी लिपी कुठे वापरली गेली? मराठा साम्राज्यात मोडी लिपीचा खूप मोठ्या प्रमाणावर वापर झाला. मराठा साम्राज्याचा जवळजवळ 90% इतिहास हा मोडी लिपीतच लिहिलेला आहे. राजकीय पत्रव्यवहारासाठी मराठ्यांनी मोठ्या प्रमाणावर मोडी लिपीचा वापर केलाच, पण खाजगी दस्तऐवज म्हणजे जमिनीच्या खरेदी विक्रीचे व्यवहार, मृत्यूपत्र असेल किंवा बक्षीसपत्र असेल, कर्जखत असेल, जन्ममृत्यूची नोंद आहे किंवा वंशावळ आहे, हे दस्तऐवजसुद्धा मोडी लिपीमध्ये लिहिलेले आढळतात. मोडी लिपीमध्ये शिवकाळ, आंग्लकाळ हे नेमके कसले काळ आहेत? या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी एक उदाहरण देते. समजा आपला एक फोटो आपण 8 वर्षांचे असताना काढला आणि दुसरा फोटो आपण 18 वर्षांचे असताना काढला. जर हे फोटो आपल्याला एका निराळ्या व्यक्तीला दाखवायचे असतील तर त्या फोटोंमधला काळ स्पष्ट करण्यासाठी आपण त्या फोटोला काहीतरी एक ओळख देतो, एक नाव देतो. मग सांगतो की हा माझा शालेय जीवनातला फोटो, हा माझा महाविद्यालयीन जीवनातला फोटो. ह्यामुळे काय होतं, त्या व्यक्तीला दोन फोटोंमधला काळ ओळखायला मदत होते. मग आपल्या चेहरेपट्टीत काही बदल झालेत का, आपल्या कपड्यांच्या फॅशनमध्ये काही बदल झाले का, आपल्या हेअरस्टाईलमध्ये काही बदल झालेत का, हे पण त्यांना तुलनात्मक दृष्टीने बघता येतं. मोडी लिपीचे काळ हा हाच प्रकार आहे. मोडी लिपीमध्ये कालानुरूप बरेच काही बदल झालेले आहेत. त्या बदलांचा तुलनात्मक अभ्यास करताना जर मोडी लिपीच्या त्या काळाला एक विशिष्ट नाव दिलं तर अभ्यास करणं सोपं जातं. म्हणून पेशवे काळ, आंग्ल काळ, शिवकाळ अशी नावं दिलेली आहेत. नाहीतर आपण हा विचार करायला हवा की जर आंग्ल काळ असं नाव दिलं असेल तर इंग्रज काही मोडी लिपी लिहित नव्हते, ते लिहायचे आपलेच Marathi लोक. पण आंग्ल काळ म्हणजेच त्यावेळेला ब्रिटिशांचा काळ सुरू होता हे समजायला मदत होते, म्हणून ते नाव दिलेलं आहे.
मोडी लिपी आता का वापरली जात नाही? याचं कारण आहे 1950मध्ये मोडी लिपी शासकीय व्यवहारातून पूर्णपणे वगळण्याचे आदेश देण्यात आले. हे आदेश the premier of Bombay म्हणजे तत्कालीन बॉम्बे स्टेटचे मुख्यमंत्री बाळासाहेब गंगाधर खेर यांनी दिले होते. पण बाळासाहेब खेर हे मोडी लिपी शासकीय व्यवहारातून वगळण्याचा निर्णय घेणारे पहिले व्यक्ती नव्हते. मोडी लिपी बाद करण्यासाठी त्याच्या आधीही प्रयत्न झालेले होते. एका गोष्टीचा आपण इथे विचार केला पाहिजे की मोडी लिपी ही त्यावेळेला काळाची गरज होती. लेखनाचं काम भरभर पूर्ण होऊन नवीन व्यवहाराकडे लवकरात लवकर वळता यावं यासाठी मोडी लिपीचा वापर सुरू झाला. आपण देवनागरीऐवजी मोडी लिपी स्वीकारली होती. मग बदलत्या काळामध्ये लेखन साहित्यात सुद्धा सुधारणा झाल्या. पेन झाले, पूर्वी टाक वापरत होतो, मग पेन झाले आणि पेनने लिहिलेलं मोडी लिपीचं अक्षर अतिशय पातळ आणि गुंतागुंतीचं वाटायचं. पूर्वी बोरूने लिहिलेली मोडीची लपेटयुक्त वळणं खूप आकर्षक दिसायची, पण त्याच्यामध्ये फरक पडला पेन्समुळे. पण देवनागरी अक्षराचं तसं होत नव्हतं. देवनागरी अक्षर अतिशय सुटसुटीत आणि छान दिसायचं. त्यामुळे मोडीऐवजी देवनागरी स्वीकारणं ही काळाची गरज ठरली. पण 1950 नंतर सुद्धा मोडी लिपीचा वापर होतच होता, कारण बदल स्वीकारून त्याची सवय व्हायला थोडासा वेळ जावा लागतो. म्हणून 1960पर्यंत आपल्याला मोडी लिपीचे बरेचसे डॉक्युमेंट्स सापडतात. मग आता पुन्हा आपण मोडी लिपी का शिकतोय? कारण 1950मध्ये जरी मोडी लिपी वगळण्याचे आदेश देण्यात आले असले तरी त्याआधी झालेला पत्रव्यवहार, अनेक दस्तऐवज मोडी लिपीमध्येच लिहिलेले आहेत. मग तो मराठा साम्राज्याचा ऐतिहासिक पत्रव्यवहार असेल किंवा कुणाचे खाजगी दस्तऐवज असतील, हा सगळा व्यवहार अजूनही मोडी लिपीतच आहे, ज्यांचं देवनागरीकरण होणं खूप आवश्यक आहे. कारण ऐतिहासिक पत्रव्यवहार देवनागरीमध्ये आला तर आपण बरीचशी ऐतिहासिक माहिती उजेडात आणू शकतो. दस्तऐवजांचं देवनागरीकरण झालं तर कोर्ट कचेरीच्या कामांमध्ये त्याची मदत होते. म्हणून ह्या दस्तऐवजांचं देवनागरीकरण करण्यासाठी मदत व्हावी म्हणून आज आपण मोडी लिपी शिकतोय. ही होती मोडी लिपीचा इतिहास आणि आवश्यकतेची थोडक्यात माहिती.